नमस्कार सगळ्यांना. मराठी वर्षाची सांगता आता जवळ आली आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा आहे. विश्वावसू नामक संवत्सर सुरू होणार आहे. हिंदू नववर्ष चैत्र महिन्यापासून विविध सण, उत्सव, व्रतवैकल्याचा शुभारंभ होणार आहे. परंतु तत्पूर्वी फाल्गुन महिन्यात वद्य एकादशीला पापमोचन एकादशी व्रत केले जाणार आहे. हिंदू नववर्षातील ही शेवटची एकादशी असून या एकादशीचे महत्त्वही अनन्यसाधारण आहे. व्रत, पूजाविधी, महत्त्व, महात्म्य आणि व्रतकथा जाणून घेणार आहोत. फाल्गुन महिना संपायला अवघे काही दिवस राहिले आहेत. चैत्राची चाहूल सर्वांना लागली आहे. फाल्गुन महिन्यातील वद्य एकादशीला पापमोचन एकादशी म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार या एकादशीच्या व्रतामुळे जन्मांतरीच्या पापांपासून मुक्ती मिळत असल्यामुळे याला पापमोचन एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीबाबत अनेक मान्यता आहेत. होळीनंतर येणाऱ्या या एकादशीला अनन्य महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी श्रीमद भागवताचे पठण केले पाहिजे असे सांगितले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याला सकाळी आणि संध्याकाळी धूप दीप नैवेद्य दाखवावा. या व्रताने मनोवांछित इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला पापमोचनी एकादशीच्या व्रताबाबत सांगितले. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पापमोचनी स्मार्त एकादशी असून सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भागवत एकादशी आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत मनोभावे करावे. हे व्रत करणाऱ्या मनातील इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. श्रीकृष्णाने अर्जुनाला पापमोचनी एकादशीच्या व्रताबाबत सांगितले होते. या व्रतामुळे मनुष्याच्या मोक्षाची द्वारे खुली होतात अशी मान्यता आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी एकादशीला उपवास करावा. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ वस्त्रांनी या व्रताचा संकल्प करावा आणि पूजेची सर्व तयारी करावी. पूजेची तयारी करताना पंचामृत, फुले, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य, तुळशीची पाने यांचा समावेश करावा. संकल्प करून पूजेला सुरुवात करावी. पापमोचनी एकादशी व्रत पूजन कसे करावे? पूजेचा संकल्प केल्यानंतर भगवान विष्णूंच्या चतुर्भुज स्वरूपाची स्थापना करावी. श्री विष्णूंना पंचामृत, गूळ, चण्याची डाळ अर्पण करावी. यानंतर तुळशीची पाने, ऋतुकालोद्वारे फळे, फुले अर्पण करावीत. चंदन अर्पण करावं. यानंतर धूपदीप दाखवावे. मनोभावे पूजा करावी.
पापमोचनी एकादशीच्या व्रताच्या कथेचे पठण करावे. अनावधानाने झालेल्या चुकांबाबत भगवान विष्णूंना क्षमायाचना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच एकादशीला जागरण करावे असा पूजाविधी सांगण्यात आला आहे. त्याचबरोबर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता. ऋषींची तपसाधना भंग करण्याचा प्रयत्न. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्ण अर्जुनाला पापमोचनी एकादशीचे व्रत आणि कथा याबाबत माहिती देतात. एकदा राजा मांधाता यांनी लोमश ऋषींना अनावधानाने झालेल्या पापातून मुक्तता कशी मिळेल असा प्रश्न विचारला होता. तेव्हा लोमश ऋषींनी राजाला सुंदरवनातील च्यवन ऋषींचे पुत्र मेधावी ऋषी यांची कथा सांगितली. मेधावी ऋषी तपासाधनेत मग्न असताना मंजुघोषा नामक अप्सरा तेथे आली. ऋषींच्या रूपावर ती भाळली आणि ऋषींची तपसाधना भंग करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात कामदेव तेथून मार्गक्रमण करीत होते. अप्सरेची मनस्थिती त्यांनी ओळखली आणि तिच्या मदतीला धावून गेले. कामदेव आणि अप्सरा यांनी ऋषीची तपसाधना भंग केली. कामदेवाच्या प्रभावामुळे ऋषी देखील त्या अप्सरेवर मोहित झाले. काही वर्षांनंतर ऋषींना तपसाधना सोडण्याच्या चुकीची जाणीव झाली. यानंतर तपसाधना भंग केल्याबद्दल ऋषी अप्सरेवर अत्यंत क्रोधित झाले आणि तिला शाप दिला. पापमोचनी एकादशीचे व्रत अतिशय पुण्यदायी. ऋषींनी दिलेल्या शापामुळे अप्सरा दुःखी झाली. शापातून मुक्तता व्हावी यासाठी क्षमायाचना करू लागली. त्याचवेळी देवऋषी नारद तेथून मार्गक्रमण करीत होते. नारदांनी ऋषी आणि अप्सरा या दोघांना पापमोचनी एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. नारदांनी सांगितल्याप्रमाणे पूजाविधीप्रमाणे दोघांनी पापमोचनी एकादशीचे व्रत केले. या दोघांनाही पापातून मुक्तता मिळाली. अशी या व्रताची कथा सांगितली जाते. या कथाच्या श्रवणाने आणि पठण करण्याने अनेक पापांतून मुक्तता मिळते. यामुळे हे व्रत अतिशय पुण्यदायी आहे अशी मान्यता आहे. या दिवशी विष्णूंचं पूजन करावं, जमेल तेवढी सेवा करावी. विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला हात लावायचा नसतो. या दिवशी तुळशीला उपवास असतो. त्यामुळे मंजिरी असो किंवा तुळशीची पानं असो ती आदल्या दिवशीच तोडून ठेवावी व एकादशीच्या दिवशी ती भगवान विष्णूंना अर्पण करावी. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.